बघा, एक व्यापारी एक वस्तू 170 रुपयाला विकत घेतो. 15% सवलत देऊनही तो 20% नफा कमवतो, तर त्या वस्तूची बाजारातील किंमत काढा. छापील किंमत आणि सूट या घटकावर आधारित हा प्रश्न. पहिली गोष्ट, वस्तूची बाजारातील किंमत काढा असा प्रश्न लेकरांनो. इथं बाजारातील किंमत म्हणजे कोणती किंमत बाबा? बाजारातील किंमत याचा अर्थ त्या वस्तूची छापील किंमत काढा असा प्रश्न विचारला. हेही आम्हाला समजणं तेवढंच महत्वप्राय. छापील किंमत आणि सूट या घटकाशी संबंधित हा प्रश्न. इथं सूत्र प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी छापील किंमत बराबर खरेदी किंमत कंस कंसामध्ये 100 अधिक व्यवहारात झालेला काय हो सर, तर शेकडा नफा कंस बंद छेदस्थानी परत कंस कंसामध्ये 100 वजा व्यवहारात दिलेली शेकडा सूट. हे काही सूत्र आहेत, हे पाठ करायचे. प्रश्नामध्ये आम्हाला छापील किंमत, बाजारातील किंमत म्हणजे छापील किंमत लक्षात आलं तुमच्या सर? आता खरेदी किंमत म्हणजे काय, तर ही प्रश्नामध्ये दर्शवली. एक व्यापारी एक वस्तू 170 रुपयाला विकत घेतो. विकत घेणे म्हणजेच खरेदी करणे. ओके, म्हणजे 170 रुपयाला त्या व्यापाऱ्यानं ती वस्तू खरेदी केली. असं लिहिलं असतं तर खरेदी किंमत झाली असती सर. इथं विकत घेतली असा शब्द आहे, मग ही कोणती खरेदी किंमत नाही का, असा गोंधळात टाकणारा शब्दाचा आविर्भाव प्रश्नामध्ये निर्माण करून मुद्दाम परीक्षार्थ्यांना गोंधळवण्याचं काम तुमचं प्रसंग अवधान तपासण्यासाठी केलं जाते, पण घाबरायचं नाही. 170 रुपये ही खरेदी किंमत आहे सर. कंसामध्ये 100 अधिक, गणित काय म्हणते की हा व्यापारी 15% सवलत देऊ नये. लक्ष द्या बरं, 15% सवलत देऊनही तो व्यापारी 20% नफा कमवतो. प्रश्नामध्ये किती टक्के नफा कमवतो असं दर्शवलं, 20%. म्हणून इथं बिनधास्त 20 मांडायचे 100 सोबत अधिक स्वरूपात. छेदस्थानी 100 किती टक्के सूट देऊ नये हो, तर 15%. सवलत म्हणजे सूट, लक्षात घ्या. हे जे सूत्रामध्ये सूट हा शब्द आहे, हे सूट म्हणजे सवलत. मग या 100 मधून दिलेली ही सूट वजा करायची लेकरांना. आता 170 लक्ष द्या, याच्यासोबत एक गुणीला पद आहे, कंसामधली करा ते बेरीज, ही बेरीज 120 सर भागीला ही वजाबाकी किती हो, 85. लक्ष द्या, गणित अवघड नसतात. गणिताच्या सरावासाठी मानसिकता तयार करणं ही सगळ्यात मोठी अवघड गोष्ट, लक्षात घ्या. आता याला संक्षिप्त रूप द्या, 5 किंवा 17 पाचा 85 आणि 17 आहे 170 सर. आता 5 चूक आपलं 5 गुणीला 24 120 असा भाग झाला. मग उरलं काय 10 आणि 24 सर. तर मग या 10 आणि 24चा फक्त करा गुणाकार, हा गुणाकार 240 रुपये ही विचारलेली त्या वस्तूची बाजारातील किंमत म्हणजेच छापील किंमत, हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीचे काही प्रश्न आले असता हे सूत्र पक्क लिहून ठेवा, पाठ करा. अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करायचा असेल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे माऊलीच्या कृपा आशीर्वादानं, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातले लेकरं आहेत. शक्य झालं तुम्ही सुद्धा त्या ग्रुपचे सदस्य व्हा, म्हणजे दररोज तुम्हाला असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव करता येईल. गणितासंबंधी असलेल्या मनातील शंका कुशंका मला विचारता येतील, ग्रुपमध्ये डिस्कशन करता येईल, गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल, तुम्ही यशाचे महामेरू व्हाल. ही ग्रुपची म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके, छापील किंमत सूट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.